अंतरवाला येथे इसमाचा मृतदेह रोडवर आढळून आला होता. या प्रकरणी पोलिसांना प्रथम हा अपघात असल्याचे भासले. यावेळी उत्तरीय तपासणीसाठी रुग्णालयात दाखल केले असता या मयताच्या डोक्यात दोन्ही बाजूला मार लागल्याचे डॉक्टरांच्या वतीने पोलिसांना सांगण्यात आले. यावरून पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवून यात हा अपघात नसून घातपात असल्याचे पोलिसांना आढळून आले. यावरून संशयित सतीश सदाशिव गायकवाड राहणार बोरी याला ताब्यात घेण्यात आले आहे व त्याच्यासोबत जे पण त्याला या गुन्ह्यात सहकार्य करणारे आहे त्यांचा सुद्धा शोध सुरू असून लवकरच त्यांना सुद्धा अटक केली जाणार असल्याची माहिती यावेळी पोलिसांच्या वतीने देण्यात आली आहे.
सर, अंतरवाली.
सर, काय घटना घडली आहे? किती आरोपी?
अंतरवालाच्या इथं दिनांक 10/8ला सकाळी एक मोटरसायकल आणि एक मयत अवस्थेत इथं मिळून आलेला होता. प्राथमिक तो अपघात वाटत होता. त्या सदर इसमाला पोस्टमार्टम करिता सरकारी दवाखान्यात पाठवले असता त्या डोक्यावर 2-3 बाजूने मार दिसला आणि तो डोक्याला मार लागून मयत झाल्याचं दिसून आलं आणि त्याच्यामध्ये अपघात नसून तो घातपात असल्याचा संशय आल्याने त्या बाजूने तपास चालू केला. AP अंतर्फे तपास करीत आहेत. घटनास्थळावर मोटरसायकल ते ची पाहणी केली, त्याला मोटरसायकल चिखल ते होता, त्यामुळे तो घातपात असल्याचा संशय आल्याने आम्ही त्या बाजूने तपास सुरुवात केली. त्याच्यामध्ये फिर्यादी मयताच्या नातेवाईकांनी जी फिर्याद दिली आहे त्यामध्ये एक आरोपीचं नाव दिलेलं होतं, सतीश सदाशिव गायकवाड, राहणार बोरी. याला आज रोजी ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याच्यासोबत जे त्याला सहकार्य करणारे आहेत त्यांचा शोध घेऊन त्यांनाही अटक करण्याची प्रक्रिया चालू आहे.
किती आरोपी आतापर्यंत आपण ताब्यात घेतले?
आतापर्यंत 2 घेतलेले आहेत आणि उर्वरित 2 आता घेणे चालू आहे.